नाही, कारण नि म्हणजे निसंकोचपणे, रो म्हणजे रोपट्यागत माया करून आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना घडवणारे आणि प म्हणजे परमेश्वरासारखे प्रेम देणारे. खरोखरच असेच प्रेम सरांनी आम्हाला सदैव दिले. मोठे भाग्यवान आम्ही, गुरु आपणास लाभले. मोठे भाग्यवान आम्ही, गुरु आपणास लाभले. सहवासाने आपल्या जीवन आमचे धन्य झाले, जीवन आमचे धन्य झाले. मित्रांनो, सरांच्या बाबतीत एक विशेष सांगायचे म्हणजे सरांच्या शैक्षणिक जीवनातील सर्वात छोटे शिष्य म्हणजे आम्ही आणि आमच्या शैक्षणिक जीवनातील सर्वात पहिले गुरु म्हणजे सर. इयत्ता पहिलीतच सरांनी आम्हाला अ गिरवता गिरवता कधी वाचन लेखन शिकवून वाचनाची प्रचंड आवड निर्माण केली हे आम्हाला कळाले नाही. सर, आम्ही अजून छोटे आहोत, पण तुम्ही आमच्याविषयी आदराने प्रेमाने जे काही बोलत होते ते आमच्या छोट्या मनाला थोडे तरी समजत होते. सर, तुमच्या अपेक्षा आम्ही नक्कीच पूर्ण करू, कारण मला माहीत आहे एक वेळ गुरुच असे असतात की ज्यांना आपल्यापेक्षा आपले विद्यार्थी खूप मोठे झालेले आवडतात. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू आपले वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली. तुम्ही सूर्य आम्हा दिला कवरसा, आम्ही चालवू आपले वारसा, आम्ही चालवू आपले वारसा. याचप्रमाणे सर, आम्ही नक्कीच तुम्ही दिलेली शिकवण लक्षात ठेवू. कमी बोलणे आणि जास्त काम करणे हेच सरांचे विशेष. सर आमच्याकडून खूप अभ्यास आणि सराव करून घ्यायचे. आम्हाला अभ्यासात गोडी निर्माण व्हावी म्हणून सर विविध उपक्रम घेऊन आमचं मनोरंजन करत. मंथनसारख्या परीक्षेत सरांनी आम्हाला बसवले, आमची खूप तयारी करून घेतली. दरवर्षी मला मिळालेल्या यशाचे श्रेय मी सरांनाच देते. विविध स्पर्धा परीक्षांना बसण्यास सरांनी आम्हाला प्रवृत्त केले. पंखात भरारी भरण्याचे बळ सर आपण आम्हाला दिले. फिटता फिटणार नाही असे उपकार सर आपण आमच्यावर केले. मित्रांनो, सरांबद्दलचा एक छोटासा प्रसंग आठवतो. गुंजाळ सरांची बदली झाली तेव्हा सरांनी त्या विद्यार्थ्यांनाही आमच्या बरोबर शिकवायला सुरुवात केली. आम्हाला भागाकार येत असूनही सरांनी पुन्हा भागाकार शिकवायला सुरुवात केली. तेव्हा आम्ही सरांना म्हटलं, सर, आपले तर भागाकार शिकवून झाले आहे. तेव्हा सर म्हटले, त्या मुलांनाही तो यायला हवा. सर्वप्रती समभावाची दृष्टी ठेवणे हा गुणविशेष आम्ही सरांकडूनच शिकलो. सर, आपल्यासारख्या आदर्श व्यक्तीचा कृतज्ञता सोहळा हा आमच्यासारख्या चिमुकल्यांसाठी जीवनातील नक्कीच एक आदर्श आहे. सर, आम्ही अजून छोटे आहोत. आम्ही सर्वजण तुम्हाला भेटायला येऊ शकणार नाही, पण तुम्ही नक्कीच आम्हाला भेटायला. आम्ही मोठे झाल्यावर नक्कीच तुमच्याकडे येऊ. शेवटी म्हणायचे वाटते की कितीही सुखात असले तरी कुठेतरी संपणारी वाट असते, पण त्या संपणाऱ्या वाटेसोबत जन्मणारी नवी पहाट असते. पण त्या संपणाऱ्या वाटेसोबत जन्मणारी नवी पहाट असते. सर, आम्ही नक्कीच तुम्ही सांगितलेल्या मार्गाने जाऊन नवीन क्षितिज गाठण्याचा प्रयत्न करू. सर, यापुढे आपल्याला उत्तम आयुर आरोग्य लाभो, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होत, हीच परमेश्वराचरणी प्रार्थना. धन्यवाद.